नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यांनी तुम्ही मला एक वर्षामध्ये 2K subscriber आणि खूप सारे व्ह्यूज दिलेले आहेत. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आज थोडासा वेळ होता म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. मी जेव्हा तुम्हाला एक छोटे छोटे व्हिडिओ बनवून टाकते तेव्हा मी ग्राउंडवर वगैरे कुठेतरी असते. आज मला थोडासा वेळ होता म्हणून मी बनवत आहे, घरी बनवला व्हिडिओ. तुम्ही बघू शकता माझं वेट आणि माझा शेप पण बघू शकता. मागचे व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा माझं वजन किती होतं ते, ठीक आहे. आणि हा सगळा कमाल आहे फक्त आणि फक्त 32 वेळेस चावून खाऊन आणि टाईम टू टाईम जेवण करून. मी वजन जे कमी केलेलं आहे ना, ते कुठलंही प्रोडक्ट या कोणतं औषध घेऊन वजन कमी केलेलं नाही. जसं तुम्हाला माहिती आहे, एकदम सुरुवातीला मी व्हिडिओ टाकलेला होता, तो माझा अनुभव होता. आणि मी कुठली डायटिशियन या कुठली डॉक्टर वगैरे नाही आहे. मी स्पोर्ट्समध्ये आहे आणि स्पोर्ट्समध्ये असूनसुद्धा मी स्वतःच्या तब्येतीकडं खूप दुर्लक्ष केलेलं होतं. पण जेव्हा मला कळलं की कुठलेही औषध खाऊन वजन कमी होणार नाही, आपल्याला स्वतःलाच मेहनत करावं लागेल, त्यावेळेस मी वजन कमी केलं माझं स्वतःचं. आणि मी तसे तसे व्हिडिओ टाकत गेले. माझे व्हिडिओ बघून खूप साऱ्या लोकांनी वजन कमी केलेलं आहे. तुम्ही बघता अगोदरचं माझं जे पोट होतं ना ते खूप म्हणजे काय सांगायचं, माझे पहिलेचे फोटो बघून मलाच खूप वेगळं वाटतंय. तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण असं की मी जसं सांगितलेलं होतं की तुमचं वजन कमी करायचं असेल तर हे तुम्ही स्वतः पहिलं ठरवावं लागेल की तुम्हाला वजन कमी करायचं आहे. पण जर तुम्ही स्वतः ठरवलं नाही तर वजन तुमचं कुणीही कमी करू शकत नाही. आणि स्वतःवरती तेवढा कंट्रोल ठेवावा लागेल, स्वतःला डिसिप्लिनमध्ये आणावं लागेल तुम्हाला. रात्री जास्त जागरण नाही करायचं आणि टाईम टू टाईम जेवण करायचं, हेल्दी खायचं. मी सगळं खाते, मी नॉनव्हेज खाते, मी ऑइली फूड खाते. कारण मी जेव्हा मला बाहेर मॅचेसला जावं लागतं ना, समजा महाराष्ट्र सोडला तर खूप सारं ऑइली असतं, आलू असता, म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये बटाटे हे कंपल्सरी असतात आणि पुरी असते, खूप सारे ऑइली पदार्थ खावा लागतात. पण त्यावेळेस पण मी ते खात असते. आणि जेव्हा मी घरी असते तेव्हा मी खूप वेळेस मला सर्वांनी बोलले की तुमचं रुटीन दाखवत जा. तर काय होतं ना की आपण प्रोफेशनली यूट्यूबर नाही आहे, फक्त एक यूट्यूब चॅनलच नाही चालवत. आपलं घरचे कामं असतात, मुलीची जिम्मेदारी असते, त्यात मी प्रोफेशनली स्पोर्ट्समध्ये असल्यामुळे आमचं कधीही म्हणजे टाईम नसतो. तर उठलं की हाय हॅलो, आता मी उठले आहे आणि आता मी हे करत आहे, ते माझ्याने खरंच शक्य नाही आहे. म्हणून मी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तो तो व्हिडिओ टाकत असते आणि तुम्ही ते व्हिडिओ बघता, छान छान कमेंट करता, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मला हीच अपेक्षा आहे की ह्या व्हिडिओला पण खूप सारे व्ह्यूज येणार, खूप सारे सबस्क्रायबर वाढणार आणि तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करणार. तर <clears throat> उपाशी राहून पहिलं तर आपलं वजन कमी करायचं. आपल्याला पहिलं ठरवायचं की तुम्हाला वजन कमी करायचं आहे, हे स्वतःच्या मनाला पहिलं ठरवा. काय होतं, सकाळी जेव्हा आपण उठतो एक्सरसाइज करायला म्हणा, वॉकिंगला म्हणा, त्यावेळेस आपल्याला एक दोन दिवस उठूशी वाटत नाही, मग तरी उठायचं. असं जेव्हा आपण स्वतःहून प्रयत्न करू ना, तेव्हा 3-4 दिवसानंतर तुम्हाला ॲटोमॅटिक 5:30ला या 5ला जाग येणार. मी माझं रुटीन सांगते. मी 5:30ला उठते. उठल्याच्या नंतर मी वॉशरूमला जाऊन येते, मग मी ब्रश करते. ब्रश केल्याच्या नंतर मी 6:30पर्यंत एक्सरसाइज करते. त्यानंतर गरम पाणी पिते, एक तांब्याभर कोमट पाणी पिते. त्यानंतर मग आपले सगळे अंघोळ करणं आणि हे कामं. त्यानंतर मग देवपूजा असते, लगेच माझा स्वयंपाक असतो, कारण आमच्याकडे पहिल्यापासूनच पद्धत आहे की 9 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे आणि 9 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला तरच पुढचे कामं पण सुचतात. मध्येच माझे काहीतरी ऑफिसचे कामं येतात, त्याच्यामुळे आपल्याला 9 वाजेपर्यंत स्वयंपाक हा कंपल्सरी असतो. आमच्याकडे भात खूप कमी खाता, त्याच्यामुळं भाजी पोळी आम्हाला कंपल्सरी करावीच लागते. तर मी जेव्हा माझं रुटीन चालू केलं त्यावेळेस मी पहिले तर माझा ब्रेकफास्ट बंद केला. ब्रेकफास्ट बंद केला, बेकरी प्रोडक्ट बंद केले आणि बाहेरचं जंक फूड बंद केलं. माझं सगळ्यात आवडतं म्हणजे लॉलीपॉप, वडापाव मला खूप आवडतं, पण ते मी बंद केलं. ते बंद केलं आणि वॉकिंग चालू केली, एक्सरसाइज चालू केली. मी ही वॉच घेतली आणि ह्या वॉचमध्ये रोज मी 10,000 स्टेप्स काउंट पण करते, अर्धा तास सकाळी एक्सरसाइज पण करते. आणि माझं जर तुम्ही जेवणाचा टायमिंग विचारत असाल तर सकाळी मी 9:30 वाजता जेवल्यानंतर दिवसभर फक्त आणि फक्त पाणीच पिते. सकाळी मी ब्लॅक कॉफी घेते, ज्याच्यामध्ये दूध आणि साखर नसते. सुरुवातीला खूप कडू लागायची, असं वाटायचं कुणाचं काय करतोय आपण, कुणासाठी करतोय, पण ते आपल्या तब्येतीसाठी चांगलं आहे, आपल्याला स्वतःसाठी जगायचं आहे. त्यामुळे 9:30ला जेवल्याच्या नंतर मी माझे कामं रुटीन आवरून घेते आणि मला दुपारी थोडासा वेळ भेटल्यावर मी दुपारी झोपून पण घेते. हो, कारण खूप थकलेलो असतो आणि जेव्हा आपलं 40 क्रॉस होतं या कुठल्याही लेडीजला जेव्हा मी तर सांगते की असं डॉक्टर सांगत असतं की दुपारी झोपू नका, पण झोपणं म्हणजे 3-4 तास झोपणं नाही, एक 15-20 मिनटे, अर्धा तास तुम्ही झोपू शकता. त्यानंतर मी 4 वाजता ग्राउंडवर जाते. ग्राउंडवर गेल्याच्या नंतरसुद्धा मी वॉकिंग करते. माझ्या मुलांचं कोचिंग असतं, ते कोचिंग कंप्लीट करून मी घरी आल्याच्यानंतर लगेच मी 7 वाजता स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक केल्याच्यानंतर मी 7:30 वाजता, डॉट 7:30ला मी जेवायला बसते. 7:30ला जेवायला बसल्याच्या नंतर जेवण आपलं 8पर्यंत होतं. एक घास 32 वेळा चावून खा, तुम्हाला एक चपातीच्या वर जेवणसुद्धा जाणार नाही आणि तुम्ही त्या जेवणाचा स्वाद घ्याल. जेवण म्हणजे काय म्हणता आपण त्याला आता, फील करून खातो आपण. तर जेवत्या वेळेस माझ्या ताटामध्ये सॅलड असतं, काकडी, टमॅटो, कांदा, लिंबू हे सगळं असतं. आणि त्यानंतर मी 8:30 वाजता परत वॉकिंगला जाते. संध्याकाळी 8:30 ते 9:15 मी वॉकिंग करते. कम्प्लिटली 10,000 स्टेप्स कंप्लीट झाल्याच्या नंतर मी घरी येते. घरी आल्याच्या नंतर मी एक ग्रीन टी पिते. ग्रीन टी पिल्यानंतर एक 15-20 मिनटं बसते आणि झोपते. जास्तीत जास्त 10 वाजता, 10 ते 10:15, खूप उशीर झाला तर 10:15, 10:15पर्यंत मी झोपते म्हणजे झोपतेच. तुम्ही मोबाईल जर समोर धरून बसले ना तर तुम्हाला 12, 1, 2 काय पहाटे 4पर्यंत झोप नाही येणार. पण का तुम्ही जर लवकर झोपले तर लवकर उठाल. आणि खरंच आपल्या शरीराला झोपेची तेवढीच गरज आहे जेवढी आपलं श्वास घेणं आणि जेवणं. हे माझं रुटीन आहे. आणि त्या रुटीनमध्ये सकाळी चपाती असते, रात्री ज्वारी या बाजरीची भाकर कंपल्सरी असते. ह्यामध्ये अधूनमधून बिर्याणी पण असते. मी तुम्हाला सांगते की आता कालच घरी पावभाजी केलेली होती. तर घरी सगळ्यांनी पावभाजी खाल्ली, मी भाजीबरोबर चपाती खाल्ली. हो, आणि खरंच छान लागली ती. चपाती खाल्ली, काकडी खाल्ली. त्यात गुरुवारी माझा उपवास असतो. रोज ते खिचडी भगर खाऊन मला पण कंटाळा आलेला होता. मस्त सकाळी मी काकडी, दही टाकलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि मस्त कोशिंबीर एकसारखं केलं. आणि आपले साबुदाण्याचे पापड मी मायक्रॉनमध्ये फ्राय केले. फ्राय म्हणजे विदाऊट तेलाचे फ्राय केले आणि ते छान झाले. त्याच्याबरोबर मी कोशिंबीर खाल्ली. इतकं सुंदर झालं की तुम्हाला जेवणाची गरजसुद्धा नाही आहे. उपवास असो, काहीही असो, काही असो, तुम्हाला 2 टायमाचंच तुम्ही जेवण करा, त्याच्या आतमध्ये काहीही घेऊ नका. आता मी जर बाहेर गेले तर ते सांगतात की मॅडम चहा घ्या, कॉफी घ्या. जर मी म्हणलं ना नाही मी चहा नाही घेत, तर मग म्हणे कॉफी घ्या, मग दूध घ्या, ज्यूस घ्या. तर मी काहीही घेत नाही. सुरुवातीला सुरुवातीला खरंच लोकांना वाईट वाटायचं, पण आता त्यांना पण कळालेलं आहे की मॅडम दोन्ही जेवणाच्या मध्ये काही घेत नाही. कुणी प्रसाद जर आणून दिला तर मी ते वाटीमध्ये काढून ठेवते आणि संध्याकाळी मी ते जेवते वेळेस खाते. हो, मी खाते, गोड पण खाते. आणि आता जसं मी 18 तारखेपासून 21 दिवस मी स्वतःलाच चॅलेंज दिलेले की आपल्याला शुगर खायची नाही. बेकरी प्रोडक्ट कंपल्सरी माझे बंदच आहे. पण शुगर म्हणजे जसं ज्यूसमध्ये साखर टाकली, जसं दह्यात साखर टाकली या जिलेबी, हे हे ते काहीही खायचं नाही. शुगर मी नॅचरली घेणार खजूरमधून, फ्रूट्समधून, परत गुलकंद असतं त्याच्यामधून, हे ज्यूसमध्ये वगैरे टाकून मी घेणार. आणि खरंच खूप छान एक्सपिरियन्स आहे. आज मी सकाळीच बनवलेलं होतं. मस्त 4 काजू टाकले, 2 बदाम टाकले, 4 खजूर टाकलं आणि त्याच्यामध्ये दूध टाकून जेव्हा मी ते मिक्सरमध्ये फिरवलं, इतकं सुंदर ते झालं की पोट पण भरलं आणि एकदम हेल्दी पण आहे. तर मागे माझ्याकडे एक कमेंट पण असं आलेलं होतं की मला घरून सपोर्ट मिळत नाही. तर मला असं वाटते की वजन कमी करण्यासाठी सपोर्टची गरज नाही. हां, आपल्यावरती खूप साऱ्या जिम्मेदारी असतात. सकाळी मुलांचं स्कूल असतं, मिस्टरांचा टिफिन असतो, सासू सासऱ्यांचं जेवण असतं, सर्व असतं. हे आपल्याला करणंच आहे. तुम्ही, मी तर म्हणते ना, पंतप्रधान झाला तरी तुम्हाला घरी आल्याच्यानंतर किचनमध्ये जावंच लागतं, एकदा तरी जावं लागतं. आणि आपण तर मिडल क्लास लोक आहोत. तर जर तुमचा रोजचा रुटीन जर असेल ना, 5 वाजता उठून तुम्हाला काम करावं लागत असेल तर तुम्ही 4:30 वाजता उठा. 4:30 वाजता उठा आणि 4:30 ते 5 अर्धा तास तुम्ही एक्सरसाइज करा. आणि एक घास 32 वेळा चावून खा. एक घास 32 वेळा चावून खायचा याचा अर्थ असं नाही एवढा मोठा घास घ्यायचा नाही. अंगठ्याच्या ह्या साईजप्रमाणे हे हे एवढाच एवढाच घास घ्यायचा आणि तो तुम्ही 32 वेळा चावून खायचा आहे. तो जेव्हा तुम्ही 32 वेळा चावून खाल ना, तर सुरुवातीला तुमचं हे दुखेल, खूप दुखेल, पण हळूहळू हळूहळू तुम्हाला सवय होईल. मला आता 32 नाही, मला जवळजवळ 45 वेळेस मी चावून खाते आणि एक चपातीच्या वरती मला चपाती जातच नाही. त्यामुळे माझं पोट पण भरतं, वजन पण कमी होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर जेव्हा आपण मॉलमध्ये या कुठे कपडे घ्यायला जातो ना, तर सुंदर सुंदर कपडे पण भेटतात. तर मला असं वाटतं की हे तुम्ही सर्वांनी केलं पाहिजे. आणि तुम्हाला एक्सरसाइजचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत, याच्या मागे जाऊन बघा. काही लोकांना उभं राहून एक्सरसाइज करता येत नाही, त्यांना चेअरवर बसून कसं एक्सरसाइज करायची ते पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि तुम्हाला आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याबद्दल पण व्हिडिओ बनवते. मी पण कुठेतरी गुगलवरती, यूट्यूबवरती या खूप काही काही ठिकाणी मी सर्च करून त्याच्यावरती 4-5 वेळेस ते स्टडी करून मगच तुम्हाला तो व्हिडिओ बनवून पाठवते. मी स्वतः हा एक्सपिरियन्स करते की 18 तारखेपासून मी शुगर बंद, म्हणजे ऑलरेडी तर मी कॉफीच घेत होते, पण शुगर म्हणजे वरून थोडीफार पण शुगर नाही, हे बंद हे केलेले. बघू 21 दिवसात मला माहिती आहे की ह्याच्या अगोदर पण मी केलेलं होतं आणि आता परत करते. खूप छान रिझल्ट येईल. तुम्ही बघू शकता की माझी स्किन पण खूप छान झालेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मी मेकअप केलेले, तर मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट हां. तुम्हाला मी दाखवते की मी कुठल्याही प्रकारचा मेकअप केलेला नाही. मी फक्त आणि फक्त मॉइश्चरायझर लावले आणि लिपस्टिक लावलेली. मी तुम्हाला दाखवते, बघा दिसतंय? कुठलाच मेकअप नाही आहे, ना कुठलं फाउंडेशन आहे, ना काहीच नाही आहे, कुठलाच मेकअप नाही. बघा, हां, लिपस्टिक लावलेली आहे ती तुम्हाला दिसेल. आहे पहा, लिपस्टिक दिसत आहे, पण मी मेकअप कुठलाच केलेला नाही. तर खरंच स्किन खूप छान ग्लो करते आणि खूप फिट वाटतं बाहेर आपण गेल्याच्या नंतर, या आपण दिवसभर काम पण करू शकतो, खूप सुंदर वाटतं. त्यामुळे चांगलं खा, मस्त खा, छान एक्सरसाइज करा, एक घास 32 वेळा चावून खा. आणि मी पण असं बघता बघताच व्हिडिओ बघितलेला होता 32 बारवाला, आणि त्यामुळे मी पण ते बघूनच केलेलं आहे. खूप छान रिझल्ट आहे. आणि तरी जर तुम्हाला काही वाटत असेल, काही कुठली माहिती पाहिजे असेल वेट लॉससाठी या कुठली एक्सरसाइज पाहिजे असेल, तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवते. पण प्लीज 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 मी हात जोडून सांगते, कुठलंही औषध घेऊ नका वजन कमी करण्यासाठी. खूप सारे ॲडव्हर्टाईज येतात, हे औषध घ्या तुमचं वजन कमी होईल, हे औषध घ्या तुमचं वजन कमी होईल, ते गोळी खा तुमचं वजन कमी होईल, तुम्ही मला जॉईन करा तुमचं वजन कमी होईल. तर असं काहीही नाही आहे, तुम्ही स्वतः तुमचं वजन कमी करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज 2Kपेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत, तर एवढीच अपेक्षा आहे की प्रत्येकजण व्हिडिओला लाईक करेल आणि प्रत्येकजण हा व्हिडिओ बघेल. Thank you. Me next video जो बनवेल ना 2 दिवसानंतर, तो एक खूप सुंदर विषयावरती व्हिडिओ बनवणार आहे. सध्या मी तो एक्सपिरियन्स केलेला आहे, मागच्या मार्चपासून तो एक्सपिरियन्स करते, मला त्याचा अनुभव आलेला आहे. तो वेट लॉससाठी नाही आहे, पण आपल्यासाठी गरजेचा आहे. तो व्हिडिओ मी 2 दिवसानंतर टाकेल. संडेला वगैरे तुम्ही व्हिडिओ टाकून देईल. आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.